आपलं रोजचं जेवणाचं ताट कसं असतं, भाज्या अनेक असू शकतात पण त्याच्यामध्ये भाकरी किंवा चपाती या दोन्हीपैकी आपण एकच करतो आणि त्याच्याबरोबरच सगळं बाकीचं कॉम्बिनेशन असतं. आता ज्या वेळेस आपण ज्वारीचं पीठ दळून आणतो, काय करतो, एकतर फक्त ज्वारी वापरतो किंवा काही जणी काय करतात ज्वारी बरोबर थोडेसे तांदूळ टाकतात. त्यानं काय होतं, भाकरी पांढरी शुभ्र होते, थोडीशी लुसलुशीत होते आणि जर ज्वारीची क्वालिटी कमी असेल तर ते तांदळामुळे छान व्यवस्थित मळून येतं किंवा मिळून येतं. आता आज मी तुम्हाला जे ज्वारीचं पीठ दाखवणार आहे त्याच्यामध्ये तांदूळ टाकणार नाहीये, तांदळाच्या ऐवजी इतर कडधान्य टाकणार आहे. आपलं सध्याचं जे आयुष्य आहे त्याच्यामध्ये काय होतं, आपली जी खाण्यापाण्याची पद्धत बदललेली आहे, जे काही गरजेची तत्व आहेत, जीवनावश्यक आपण ज्याला म्हणतो की जीवनसत्व आहेत, ते कमी प्रमाणात आपल्या पोटात जातात. त्याच्यामुळे मग वेगवेगळे आजार वाढणं किंवा थकवा जाणवणं, उल्हास कुठल्याही गोष्टीत न येणं, ह्या पद्धतीचे प्रॉब्लेम्स आपल्याला जाणवतात. पण आपलं जर जेवण व्यवस्थित असेल आणि त्या जेवणामध्ये आवश्यक सगळे घटक असतील तर अर्थातच आपला आपलं जे शरीर आहे ते आपल्याला योग्य पद्धतीनं प्रतिसाद देतं, साथ देतं. तर त्याच्यासाठी आज आपण काय करणार आहे, जे ज्वारीचं पीठ करणार आहे त्याच्यामध्ये मी तीन प्रकारचे कडधान्य वापरणार आहे. त्या कडधान्यांचा चांगला फायदा आपल्याला होतो. एकतर पहिली गोष्ट म्हणजे हे जे पीठ आहे ते पीठ वापरून केलेली भाकरी चविष्ट होते, खमंग होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या पद्धतीनं केलेली आपली ही जी भाकरी आहे ती बहुगुणी होते. चला तर मग हे भाकरीचं पीठ आणि त्याच्यापासूनची भाकरी कशी करायची ते पाहूयात. आता ज्या वेळेस अशा पद्धतीचं आपण मिश्र पीठ तयार करतो त्यावेळेस प्रत्येक पदार्थाचं प्रमाण गरजेचं आहे. कशामुळे, कारण की आपण याच्यामध्ये जी कुठली कडधान्य वापरणार आहोत त्या प्रत्येक कडधान्याचा गुणधर्म वेगळा असतो. आता जसं की याच्यामध्ये आपण उडदाची डाळ वापरणार आहोत तर अख्खे उडीद आपल्याला वापरायचे आणि काय होतं, उडीद हा थोडासा चिकटसर पदार्थ असतो, तर त्याच्यामुळे जर उडदाचं प्रमाण तुमचं वाढलं तर अर्थातच तुमची जी भाकरी आहे ती थोडीशी जास्त चिकटसर अशी होऊ शकते. तर त्याच्यामुळे मी एक किलो ज्वारीसाठी योग्य असं प्रमाण सांगितलेलं आहे प्रत्येक पदार्थाचं. तुम्ही जेवढी ज्वारी दळून आणता त्या पटीमध्ये तुम्ही या सगळ्या पदार्थांचं प्रमाण वाढवायचं. ज्यावेळेस तुम्ही ज्वारी निवडत असता त्यावेळेस तुम्हाला अशा पद्धतीची म्हणजे एकदम पांढरी शुभ्र दिसणारी, त्याचबरोबर मोठ्या टपोऱ्या दाण्यांची अशी ही ज्वारी निवडायची आहे. इथं आपण एक किलो ज्वारी घेतलेली आहे. आता एक किलोसाठी आपण इथं हे हिरवे मूग घेतलेले आहेत आणि याचं प्रमाण आहे सव्वाशे ग्रॅम. त्याच्यानंतर आपल्याला उडीद घ्यायचेत, पण माझ्याकडे उडीद नव्हते तर त्याच्यामुळे मी उडदाची डाळ जी पॉलिश केलेली असते ती घेतलेली नाहीये. तर अशा पद्धतीची ही उडदाची डाळ घेतलेली आहे सालीसहित. सालीला खूप महत्व आहे, कारण की आज आपण जो पदार्थ करतोय ते पौष्टिकता डोक्यात ठेवून करतोय, तर त्याच्यामुळे काय करायचंय, प्रत्येक पदार्थाची साल जी आहे ती महत्वाची आहे. रोज तर मग आपण ज्याची साल काढलेली असती, पॉलिश केलेली असती ती डाळ तर खातोच, मग जर ती डाळ ह्यात वापरली तर मग फरक तो काय राहिला. तर त्याच्यामुळे माझ्याकडे अख्खे उडीद नव्हते, पण अशा पद्धतीची उडदाची डाळ होती जी सालीसहित आहे ती घेतलेली आहे सव्वाशे ग्रॅम.
आणि याच्यानंतर आपण घेतलेला आहे गावरान हरभरा, हे सुद्धा तेवढंच वजनीप्रमाणे सव्वाशे ग्रॅम. आता ही ज्वारी आपल्याला गिरणीवरून दळून आणायची. रेग्युलर आपण जशा पद्धतीनं पीठ दळून आणतो अगदी सेम तसंच. ज्वारीचं पीठ आपण दळून आणलेलं आहे. तुम्ही बघू शकता याचा रंग रेग्युलरपणे पांढरी शुभ्र असं हे दळण येतं, पण आता आपण याच्यामध्ये हरभरे वापरलेले आहेत, मूग आहेत, उडीद आहेत, तर त्याच्यामुळे थोडासा याचा फेंट म्हणजे आपण काळसर म्हणतो तसा रंग आलेला आहे. आता आपण भाकरी करूया. इथं आपण गॅसवरती पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला आहे आणि हे पीठ चाळून घ्यायचंय. आता याच्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. मिठानं छान चव येते याला. एकत्र करायचं आणि थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि छान असं हे पीठ आपल्याला तिंबून घ्यायचंय. आता इथे मी ही रेग्युलर भाकरी करतेय जी की तुम्ही भाजी बरोबर वगैरे खाऊ शकता, पण जेव्हा तुम्हाला गडबड आहे बाबा आणि आता काय करू हे समजत नाहीये तर त्यावेळेस काय करू शकता, याच्यामध्येच मीठ आणि मसाले टाकायचे, थोडासा कांदा वगैरे टाकला तरीही चालेल आणि छान तुम्ही धपाटं सुद्धा करू शकता किंवा तिखट मिठाची भाकरी सुद्धा करू शकता, ती सुद्धा खाण्यासाठी खूप छान आणि चविष्ट अशी लागते. आता तिखटाचा विषय निघालाच आहे म्हटल्यानंतर सांगितलं तर पाहिजेच. आपण आपले यावर्षी घरगुती पद्धतीनं तयार केलेले सोलापुरी काळं तिखट, लाल चटणी, सोलापुरी शेंगा चटणी, त्याचबरोबर खारवडे, सांडगे, शेवया या सगळ्या गोष्टी अवेलेबल करून दिलेल्या आहेत. आणि आता काय आहे ना, वातावरण बदललेलं आहे, उन्हाळा संपत आलेला आहे, तर त्याच्यामुळे हे जे मसाले आहेत ना अगदी थोड्या दिवसांपुरतेच आहेत, त्यामुळे पटकन ऑर्डर करा. आता तुम्ही म्हणताल ऑर्डर करा तर म्हटली पण कुठं करू, तर डिस्क्रिप्शन मध्ये जो नंबर दिलेला आहे तो व्हॉट्सअपचा नंबर आहे, त्याच्यावरती हाय करा, तुम्हाला सगळी माहिती पुरवण्यात येईल. आपल्या मसाल्यांचे रिव्ह्यू जर तुम्हाला पाहायचे असतील तर आपली जी कम्युनिटी आहे ती तुम्ही चेक करू शकता. मला सगळ्यांनी त्यांचे फीडबॅक पाठवलेले आहेत की आपला मसाला कशा पद्धतीचा आहे ते. छान अशा पद्धतीने हे पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. आपली ही भाकरी तुम्ही पाहू शकता, आपण जे जे पदार्थ म्हणजे जे कडधान्य याच्यामध्ये वापरलेले आहेत ते सगळे इथं जाणवत आहेत. तवा आपला गरम झालेला आहे, भाकरी सोडून घेऊयात. भाकरीला वरण पाणी लावून घ्यायचंय.
भाकरीचं आहे ना सगळं पूर्ण पण पाणी कोरडं होऊ द्यायचं नाही, हलकं असं ते पाणी सुकलं की आपल्याला पलटी करून घ्यायची भाकरी. भाजली तर इथं आपली ही भाकरी तयार झालेली आहे. आपण दोन भाकरी करून घेतलेल्या आहेत. या भाकरीचं वैशिष्ट्य म्हणजे खाण्यासाठी चविष्ट लागते, आरोग्याच्या दृष्टीने अतिशय उत्तम असा हा प्रकार आहे. त्याचबरोबर ही केलेली भाकरी जास्तीत जास्त वेळ आहे तशी मऊ लुसलुशीत राहते, म्हणजे लवकर कडक होत नाही किंवा वाळत नाही. आता रेग्युलर जी भाकरी तुम्ही खाता म्हणजे कशाबरोबरही खाता तशाच पद्धतीने ही भाकरी सुद्धा तुम्ही कोणत्याही भाजीबरोबर खाऊ शकता. आणि जसं की मी मगाशी म्हटलं, सेम भाकरीच करायची, फक्त त्याच्यामध्ये थोडंसं तिखट मीठ मसाले टाकले की तुम्ही तिखटा मिठाची भाकरी सुद्धा नाश्त्यासाठी करू शकता. दोन्हीही भाकरी अतिशय छान उत्तम अशा झालेल्या आहेत. याच्या वरचा हा जो पापुडा आहे तो मी तुम्हाला काढून दाखवते. छान आतनं सुद्धा तशाच पद्धतीची मऊ लुसलुशीत आणि सगळीकडनं एकसारखी फुगलेली अशी आपली भाकरी झालेली आहे. माझ्या पद्धतीनं ही भाकरी एकदा घरी नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर खाल्ल्यानंतर तुम्हाला काय वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच पद्धतीच्या छान छान नवनवीन आणि सोप्यातल्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी रेसिपी शोला नक्की सबस्क्राईब करा. उद्या रात्री ठीक नऊ वाजता भेटूयात एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.